नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल पोलीपाटावरती तांदूळ टाकून हे लाटून ही कुठली रेसिपी असेल हो? पण ही रेसिपी तुम्ही बघितल्यानंतर केल्याशिवाय राहणार नाही एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवा आहे बासमती तांदूळ. तुम्ही ह्याच्या ठिकाणी कुठलाही सुगंधित तांदूळ घेऊ शकता, अगदी बासमती तुकडा घेऊ शकता, आंबेमोहर घेऊ शकता. इथं मी हा बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुकडासुद्धा मिळतो तुम्हाला दुकानामध्ये सहजपणे. आता घेतलेला तांदूळ काय करायचं आहे आपल्याला, छान प्रकारे 2 ते 3 पाण्यातनं असं चोळून चोळून धुवायचं आहे. तांदूळ खराब होऊ नये ना म्हणून ह्याच्यावरती औषधाची फवारणी केलेली असते, त्यामुळे ना आपल्याला असे तांदूळ धुवून ह्या चाळणीवरती असे पसरून घ्यायचे आहे. पाणी बघा खाली किती खराब निघालं. आता ही चाळण अशीच ठेवूयात, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असेल ना ते निघून जाईल. इथं बघा काही ड्रायफ्रूट घेतलेत, ते म्हणजे चारोळी, पिस्ता, काजू आणि बदाम. तुम्हाला ह्याच्यातलं कुठलं ड्रायफ्रूट नसेल घ्यायचं नाही घेऊ शकता, अगदी ड्रायफ्रूट पूर्णपणे नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता बघा बटाट्याचे चिप्स करतो ते स्लायसर आहे का नाही त्याच्यावरती असे मी ड्रायफ्रूट ना स्लायसर करून घेते, म्हणजे छान अशा चकत्या पडतात बघा. अगदी तुम्ही ड्रायफ्रूट कापून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज तरी आलाच असेल. तर आज इथं आपण करत आहोत पितृपक्ष स्पेशल, त्याच्यामध्ये केली जाणारी झटपट अशी तांदळाची खीर. आता चला आपले ड्रायफ्रूटसुद्धा छान प्रकारे इथं कापून झालेत, बाजूला ठेवूयात. आणि तांदळातलं तर जे पाणी आहे का नाही ते निथळलेलं आहे बघा, म्हणजे जरा हलका कोरडा आपला तांदूळ. आता बघा आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढई ठेवले, गॅस चालू करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला 1 चमच इतकं तूप. आता ते ड्रायफ्रूट आपण कापून घेतले होते बघा ते सगळे घालणार आहोत. त्याचबरोबर चारोळे घातलेले आहेत आणि छान हलकं बारीक गॅसवरती आपण हलका तांबूस रंग येऊसपर्यंत भाजून घेऊयात. म्हणजे असे ड्रायफ्रूट भाजून घेतले ना त्याला छान क्रंचीपणा येतो आणि खाण्यासाठी सुद्धा ना छान चविष्ट असे हे ड्रायफ्रूट आपले लागतात. म्हणून जास्तीचं भाजायचं नाही, म्हणजे जास्त डार्क तुम्हाला लालसर रंग करायचा नाही, हलका तांबूस रंग करायचा आहे. ड्रायफ्रूट छान असे भाजलेत बघा. आता ते आपण काढून घेतलेत. आता थोडंसं तूप उरलं का नाही त्याच्यामध्ये ओलं खोबरं नाही तर मी खिसून घेतले, अगदी तुम्ही खाऊन घेऊ शकता किंवा मिक्सरला लावून घेऊ शकता. खोबरं आपल्याला थोडंसं वापरायचं आहे, ओलं खोबरं नसेल सुकं खोबरं वापरला तरीसुद्धा चालेल. पण खीर म्हणलं की जर ओलं खोबरं असेल ना तर ती आणखी छान होते. जास्तीचं सुद्धा भाजायचं नाही बघा, हलकंसंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला रंग हलका बदललेला दिसत असेल बघा, म्हणजे कसं आपल्या खिरीमधचा रंग बदलायला नको म्हणून जास्त रंग येऊ द्यायचा नाही. आता छान कढई आपल्याला अगोदर पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे जे खोबऱ्याचे किंवा ड्रायफ्रूटचे छोटे छोटे कण राहिले ना तर ते कढईमध्ये तसेच राहिले तर ना ते जास्त काळपट होतात. मग खिरीमध्ये ना असं काळपट काळपट दिसतं, त्याच्यामुळे ते सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजेच की कढई स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि पुन्हा ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे आणि बघा जो तांदूळ आपण घेतला होता तो छान कोरडा झाला आहे. मग तो संपूर्ण तांदूळ घालून हलका तांबूस रंग येऊसपर्यंत इथं भाजून घेतला आहे बारीक गॅसवरती बरं का. गॅस मात्र तुम्हाला बिलकुलसुद्धा फास्ट करायचं नाही, किती जरी घाई असली तरी पण बारीक गॅसवरती मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. जितके तुम्ही जिन्नस हे सर्व बारीक गॅसवरती भाजून घ्याल ना तितकी तुमची खीर ही छान स्वादिष्ट आणि चविष्ट होते.
आता बघा आपण भाजलेला तांदूळ संपूर्ण काढून घेतला आहे आणि त्याच कढईमध्ये ना अर्धा लिटर इतकं दूध घातलेलं आहे. गॅस मात्र हा इथं ना बारीक ठेवायचा आहे, म्हणजे दूध आपलं उतू जाणार नाही. दुधाला छान उकळी येईल तोपर्यंत बघा जो तांदूळ आपण भाजून बाजूला ठेवला होता ना तो थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या पोलीपाटावरती काढून घ्यायचा आहे आणि जे लाटणं असतं ते आपलं चपाती करण्यासाठी ते ह्याच्यावरती फिरून घेणार आहोत. म्हणजेच की इथं आपल्याला हे तांदूळ ना बारीक करून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे रवाळ मोठा रवा असतो का नाही तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही मिक्सरला फिरून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, पण मिक्सरला कसं होतं माहिती आहे का, खूपच बारीक असं आपला हे तांदूळ होतो, पण आपल्याला तितका ह्या खिरीसाठी बारीक करायचं नाही. लाटणं असं फिरवलात ना तर छान रवाळ असं आपलं हे तांदूळ तयार होतं खिरीसाठी. तांदूळ बघा आपण धुवून ना छान प्रकारे भाजून घेतला आहे, त्याच्यामुळे तो छान कुडकुडीत झाला आहे. एक तांदूळ तुम्ही खाऊन बघू शकता, छान कुडकुड असा आवाज येतो. मग इथं ना लाटणं जसं तुम्ही फिरवाल ना तसा तो लगेच बारीक होतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये लगेच फरक जाणवत असेल. जिथं मी बेलणं फिरवत आहे तिथं बघू शकता लगेच हा तांदूळ आपला बारीक होतो, एकसारखा छान प्रकारे बारीक होतो बघा. म्हणजे मला ही पद्धत सोपी वाटते मिक्सरला फिरवण्याच्या ऐवजी. तुम्हाला जर घाई असेल मिक्सरला फिरवला तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्याकडे जर वरवंटा पाटा असेल त्याच्यावरती असं फिरवू शकता, त्यांनी आणखीन छान प्रकारे चविष्ट अशी खीर बनली जाते. आता बघा जितकं पाहिजे तितकं मी इथं बारीक करून घेतलेलं आहे, ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा करणार नाही, कारण खिरीमध्ये छान असे दाणे दाणे आणि दाणेदार खीर दिसण्यासाठी ना असं आपल्याला तांदूळ ठेवायचा आहे. आता ह्या पोलीपाटावरचं ना आपण तांदूळ काढून घेऊयात. उलतान घ्यायचं आणि त्यांनी काढायचं. बघा जरासुद्धा तांदूळ वाया आपलं जात नाही, बघू शकता इथे. आता आपण हे जरा बाजूला ठेवूयात आणि इथं बघा साधारण एक पाव कप इतकं दूध घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 चमच ना इतकी दूध पावडर घ्यायची आहे. ही स्टेप नाही केला तर चालेल, पण आवर्जून मी सांगते ना म्हणून करून बघा, ह्याचा रिझल्ट मी तुम्हाला शेवटी सांगते. आता छान असे फेटून घ्यायचे म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा दूध आपण अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. छान ह्याच्यावरती जी साई आलेली आहे बघा मस्तपैकी, ती आतमध्येच आपल्याला ह्या दुधामध्ये मिसळून घ्यायची आहे. आणि आता आपण बघा जो तांदूळ छान प्रकारे रवाळ असा वाटून घेतला का नाही तो संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि गॅस मात्र आता बारीक ठेवायचा आहे आणि हा तांदूळ ना आपल्याला ह्या दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. बरेच जण ना दूध खात नाहीत, मग तुम्ही दुधाच्या ऐवजी इथं पाण्याचा वापर करू शकता बरं का. पण दुधामध्ये केलेली खीर ही खायला आणखीन छान चविष्ट अशी मस्त होते बरं का. आता तांदूळ घातल्यानंतर बघा छान हलकी हलकी उकळी यायला लागले. मध्येत मध्येत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर तळाशी ना तांदूळ लागला जाईल म्हणून. आता बघा ह्या दुधामध्ये जे दूध पावडर घालून मिश्रण आपण करून ठेवलं होतं ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान प्रकारे मिसळून घेऊयात. ते कधी घालायचं माहिती आहे का, शेवटी शेवटी घालायचं तांदूळ शिजत आल्यानंतर. अगोदर जर घातलात ना तर कडेला बघा कडेला भरपूर असं लागलं जातं, त्याच्यामुळे शेवटी शेवटीच आपल्याला असं घालून घ्यायचं आहे. आणि छान असं पुन्हा मिसळलेलं आहे आणि बघा थोड्या थोड्याने वेळाने इथं मी हलवत आहे.
आता छान आपल्या खिरीला गोडी यावी ह्याच्यासाठी बघा इथं मी अर्धी वाटी इतकी साखर घातलेली आहे आणि त्याचबरोबर इथं आपण जे सर्व जिन्नस म्हणजेच की ड्रायफ्रूट आणि खोबरं भाजलं होतं ना ते घालून घेणार आहे. ते पण शेवटी घालायचं आहे आपल्याला, म्हणजेच की खीर आपली दाटसर दिसायला हवी आणि तांदूळ हा आपल्या ह्याच्यातला पूर्णपणे शिजलेला दिसला की मग शेवटी साखर आणि सर्व ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि छान प्रकारे मिसळून घेतलेलं आहे. आता इथं मी काही केशरचे धागेसुद्धा घातलेत बरं का, म्हणजे खिरीला रंग छान येतो. आणि शेवटी बघा एक चिमूटभर इतकंच मीठ घातलं, म्हणजेच की कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना तर त्याची चव आणखीन वाढते आणि मिठाविना कुठलाही पदार्थ करायचा नाही. आता इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. ह्याच्या अगोदर बघा मी ना तांदळाच्या खिरीचं प्रीमिक्स केलं होतं, ज्या की महिलांना बऱ्याच अशा बघा जॉबला जाणाऱ्या असतात, जे की ह्यांना अगोदर अशी पूर्वतयारी करायला वेळ मिळत नाही. मग आज आपण असं प्रीमिक्स केलं जे की अगदी 2 महिने टिकणार आहे. म्हणजे फक्त तुम्हाला दुधामध्ये हे प्रीमिक्स मिळवायचं आहे आणि छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. बघा छान रबडीसारखी इथं आपली खीर तयार होते प्रीमिक्सपासून. प्रीमिक्स जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देईलच, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आता बघा ही आता आपण तांदळापासून खीर तयार केली ना ती खीर आहे, हलकी थंड झालेली आहे बघा.
जास्त वेळ वाया घालून आपण ही तयार केलेली खीर बघा आणि जी प्रीमिक्सपासून खीर होती ती अगदी प्रीमिक्स ऑलरेडी अगोदर तयार असेल तर 5 मिनिटात बनवून तयार होते. आणि खरं सांगायला गेलो तर दोन्हीमधला आम्ही फरक काढून बघितला. आमच्या इथे तर सर्वांना प्रीमिक्सची खीर फार आवडली.
बघा आपण जी आत्ता बासमती तांदळाची खीर केली ती सुद्धा छान दाटसर झालेली आहे, तुम्हाला वरून बघूनच समजत असेल. लवकरच पितृपक्ष येत आहे आणि त्याच्यामध्ये मानाची केलेली जाणारी ती म्हणजे तांदळाची खीर. नक्कीच करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.